जय भवानी, जय शिवाजी.
जय श्रीराम. आमच्या कवठेकमळेश्वर गावातील मतदार बंधू आणि भगिनी आणि खरंच महिला भगिनी मानाचा मुजरा करतो, कारण आमच्या प- बूथ क्रमांक सत्तरमध्ये तीनशे पासष्ट मतदान, तसेच बूथ नंबर एकाहत्तरमध्ये तीनशे सदोतीस मतदान, बूथ नंबर सत्तरमध्ये तीनशे शहात्तर मतदान असं अमोल भाऊला भरघोस मताने विजयी केलं. आणि आणि आमच्या गावातून मी तर साठच टक्के म्हणत होतो, परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीने आणि मतदार राजाने खरंच पंच्याहत्तर टक्के ते शहात्तर टक्के मतदान आज अमोल भाऊला आमच्या गावातून घडून दिलं. आणि अमोल भाऊचा विजय हा सर्वसामान्याचा जनतेचा विजय आहे आणि अमोल भाऊ आमदार म्हणजे सर्वसामान्य जनताच आमदार आहे. खरं तर हे सगळं घडलं आपले राज्याचे महसूल मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्यामुळेच या युवकांना आज अ, प्रोत्साहन मिळालं आणि हे विजय खरं तर चाळीस वर्षानंतर आज पहिल्यांदाच हा जल्लोष करण्याचा आनंद आम्हा सर्वांना लाभला. आणि आज खरोखरच आम्हाला अतिशय आनंद होतो की आम्ही जे कष्ट केलं, आम्ही जे धावपळ केली, याचं चीज आज आम्हाला, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे आभार मानतो.
तळेगाव गटातून एवढा विरोध कसा झाला थोरात साहेबांना?
खरं तर तळेगाव गटामध्ये जे लुच्चेपुच्चे कार्यकर्ते, खरं तर एक असं इथं एक जिल्हा परिषद सदस्य आहे, त्यांनी बऱ्यापैकी कार्यकर्त्यांना एकाला जवळ करायचा आणि एकाला लांब करायचा, त्याच्यामुळं बऱ्यापैकी तळेगाव गट वळाला. परंतु त्यांना जे केलं ते अतिशय चांगलं केलं, चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालं म्हणून आम्ही त्यांचे पण आभार मानतो, कारण त्यांच्यामुळं आम्हाला चांगलं नेतृत्व भेटलं.
कारण आम्हाला अतिशय.
यापुढे कशी रणनीती राहणार तुमची तळेगाव गटासाठी?
यापुढे अमोल भाऊनी पण सांगितलं आणि विखे साहेबांनी पण सांगितलं, आमच्या माता भगिनीच्या डोक्यावरती जो हंडा आहे तो उतरवायचा आहे आणि शेतीला, शेतकऱ्यांना पाणी देण्याचं आश्वासन पण त्यांनी दिलेलं आहे. भोजापूर चारी असेल, निळवंडे धरणाचं कालवाचं कॅनॉल असेल, हे सगळे कामं विखे पाटलांचा साहेब आणि सुजय दादा.